नमस्कार मंडळी, मी प्रथमेश कांबळे स्वागत करतो तुमच्या आजच्या नवीन भागामध्ये. तर आज आहे दिवस तिसरा. आज आपण आलो आहे जॉली उत्सव मित्र मंडळ लोअर परेल इथे. तर आपण आता त्यांची सजावट बघू व त्यांचा इतिहास जाणून घेऊ व त्यांची खासियत जाणून घेऊ त्यांच्या कार्यकर्त्यांकडून. तर मस्त गप्पा मारणार आहोत आपण आणि ते लोक कसं नवरात्री उत्सव साजरी करतायत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला काही प्रश्न विचारेन, तर त्याचे तुम्ही उत्तरे द्या. तर आपला जॉली मित्रमंडळ यांचा इतिहास काय आहे?
कसं आहे, एकोणीसशे पंच्याहत्तर साली ज्यावेळी लहान मुलं होती त्यावेळेला त्यांनी पूर्वी मिठाईच्या पुड्यावर देवीचे फोटो असायचे.
हो. हा.
त्यावेळेला त्यांनी ते लहान मुलांनी मिळून दोन बिल्डिंग मधल्या पहिले आमच्या दादराखाली स्टेजच्या खाली जागा असते तिथे त्यांनी सुरुवात केली आणि असे चार पाच वर्ष झाली.
हा. हो.
त्यानंतर मग सर्व मुलं आमची एकत्र आली जॉली उत्सव मंडळाच्या ह्यानी, आणि ते एकत्र येऊन मग त्यांना वाटलं की बाबा आपण देवीची मूर्ती आणूया मूर्ती आणूया.
हो. मूर्ती आहे.
मग त्यापासून ती सुरुवात झाली एकोणीसशे पंच्याहत्तर पासून.
हो.
त्यावेळेला एक फुटाची मूर्ती होती, त्यावेळेस साध्या प्रमाणात व्हायचं, परंतु दोन फक्त हा आमचा उत्सव दोन बिल्डिंग पंचवीस आणि सव्वीस बिल्डिंग स्थानिक रहिवासी म्हणजे एकशे साठ खोल्या आहेत, त्याच्यामध्ये पोलीसवाले आहेत आणि आम्ही प्रायव्हेट असे एकत्र गोण्या गोविंदाने हा उत्सव तो साजरा केला.
हो.
पण त्याला प्रतिसाद दोन बिल्डिंग मधून खूप प्रतिसाद मिळाला. प्रतिसाद सुरुवातीला आम्ही स्वतंत्र हा स्टेज जो आता दिसतोय स्वतंत्र आम्ही मंडळाच्या वतीने स्वतःच करायचो.
हो.
असं असं करता करता हे एकावन्न वर्ष आता चालू झालं.
मोठं. हा.
पन्नास वर्ष हे आमच्या एक स्वप्न होतं दोन्ही बिल्डिंग मध्ये, आणि ते स्वप्न एवढ्या मोठ्या प्रमाणात केलं की आम्हाला कल्पना पण नव्हती की अशा पद्धतीने आम्ही करू. लोकांना अगदी आमचा म्हणजे कारण त्यामध्ये आमच्या जॉलीवूडचं खरं आमचं क्रिकेट हा आमच्या विभागामध्ये विरार रोड विभागामध्ये क्रिकेट हा आमचा नाम नामांकित संघ जॉली उत्सव मंडळ, त्या ह्याच्यापासून एकत्रितपणे आम्ही आलेले ते इथपर्यंत आता ह्यापर्यंत आम्ही आलेलो आहोत.
हो. हो, तर अ, सगळ्यांचा प्रतिसाद मिळून हा उत्सव एवढा मोठा होत होतोय.
हो.
हो. अ, तर ह्या वर्षी मंडळामध्ये काय थीम किंवा सरप्राईज काय भक्तांसाठी आपल्याकडून?
यावर्षी काय आलंय की आम्ही गेल्या वर्षी पन्नास म्हणजेच सुवर्ण महोत्सव वर्ष साजरं केलं.
हो.
यावर्षी अशी थीम आहे की भरपूर लोकांना आध्यात्मिक अध्यात्माकडे घेऊन जायची ही आमची थीम आहे. आणि त्यासाठी मंडळाच्या जे वरिष्ठ सगळे आहेत, जसे अण्णा आणि सगळे जे इतर वरिष्ठ आहेत, त्या वरिष्ठांनी असं ठरवलंय की हे वर्ष पूर्ण आपल्या तरुण पिढीला सुद्धा अध्यात्माकडे न्यायचं, भक्तिभावाच्या मार्गाने न्यायचं, जो त्यांनी आयुष्यात कधी बघितलं नसेल असे वेगवेगळे उपक्रम राबवायचे आपल्या दोन्ही बिल्डिंगच्या कल्याणासाठी, लहान मुलांना मोबाईल पासून दूर ठेवण्यासाठी आणि त्यांना एक वेगळीच अध्यात्माचे आनंद मिळवण्यासाठी आम्ही खास करून कुंकुमार्चन आता हा शुक्रवारी आहे तो कार्यक्रम मोठा घेतलेला आहे.
हो.
त्याचबरोबर बाकी आमचे सत्यनारायणची पूजा, महाप्रसाद आणि इतर शैक्षणिक स्पर्धा सुद्धा असतात.
अच्छा.
शैक्षणिक स्पर्धेमध्ये आम्ही त्यांची कॉमन टेस्ट नावाची एक प्रकार घेतो, परीक्षा घेतो नववी दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी, ज्यामध्ये इंग्लिश, गणित आणि सामान्य सामान्य ज्ञान यांचे पेपर्स असतात.
हो.
असा अशा पद्धतीच्या स्पर्धा असतात. लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, स्मरणशक्ती स्पर्धा. त्याचबरोबर रक्तदान शिबिर, आता हा नवरात्र उत्सव संपल्यावर रक्तदान शिबिर सुद्धा आहे. आपले सुप्रसिद्ध प्रमोद हरियाण बुवा आणि त्यांचं शिष्यमंडळ आणि जॉली उत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही तो दरवर्षी साजरा करतो. आता थीम म्हणाल तर ह्या वर्षीची आमची थीम आहे की अध्यात्माकडे वाटचाल.
हो, खूप म्हणजे खूप छान मोहीम राबवत आहे हे मंडळ.
हो हो, म्हणजे आमचा प्रयत्न आहे हा.
अ, हो, तर ह्या वर्षीचं डेकोरेशन बद्दल काय सांगाल?
यावर्षी डेकोरेशन असं आहे ना की आम्ही गेल्या वर्षी खूप मोठं डेकोरेशन केलं, पण यावेळेचं डेकोरेशन एकदम सहज, सुंदर आणि नजर कलरफुल, म्हणजे रंग रंग रंगसंगती साधलेलं.
हो. हा.
जर तुम्ही मागे पण बघाल तर रंगसंगती इतकी सुंदर आहे आणि त्याला साजेशी आम्ही मूर्ती बनवलेली आहे.
हो. अच्छा.
एकदम मोठी पण नाही, एकदम लहान पण नाही, आपली दरवर्षीची आहे त्याप्रमाणे.
छान.
पण आम्ही दोन्ही बिल्डिंग मध्ये रहिवासी या मूर्तीमध्ये आपल्या आईचं स्वरूप पाहतो आणि ते परत पटकन जो कोणी नजरेत देवीकडे अगदी एकटक बघेल त्याच्या असं निदर्शनास येईल की आपल्या घरातलीच व्यक्ती आहे, आपल्या आईसारखी, आपली वयस्कर आपल्यामधलीच व्यक्ती आहे.
हो. आपलं पण.
हे तिचं रूप आहे, हे आम्हाला सर्वांना दिसतं अजूनपर्यंत, हे आम्ही सांगू शकतो.
हो. हे अ, म्हणजे हे आमचे प्रश्न आहेत छोटे छोटे मोठे, म्हणजे ह्याच्यामध्ये मंडळाच्या बाबतीत इतिहास वगैरे किंवा आपण आपलं मंडळ कसं चालतंय, कसं युनिटी आहे मंडळामध्ये, ते आपल्याला सांगायचं आहे.
बरोबर. त्याच्यापेक्षा माझे जुने ज्येष्ठ माझे कार्यकर्ते आहेत, ते विश्वस्त आहेत, हे एक आहेत,
हो.
आमचे झाले
त्यांना मा- जास्त माझ्या त्याच्या पलीकडे मी आणि काय बोलणार.
बरोबर नाही. काय आहे, हे आमचे सेक्रेटरी आहेत,
हो.
ह्यांनी ह्यांचा पण सहभाग एवढा सहभाग आहे की जेणेकरून एकत्रित हे खजिनदार आहेत, हे आमचे सल्लागार
सहभाग.
सल्लागार आहेत.
आहेत,
सल्ला.
बाकीचे आमचे अध्यक्ष आहेत, ते आता ते काम बाहेर चालू आहे, काम कंटिन्यू चालूच असतं.
हो. अच्छा.
त्यामुळे आता ह्या आमच्या ह्या सगळ्या टीम आहे आमची, ह्या टीमने खूप म्हणजे सगळे एकत्रित करण्यासाठी आणि ह्या दोन बिल्डिंग एवढे एकत्रित आहेत म्हणजे ह्याला प्रत्येक आमच्या याच्यात कार्यक्रमात महिलांचा एवढा सहभाग असतो, महिलांचा जबरदस्त सहभाग असतो.
हम्म. महिला मंडळ पुढे.
कालच ते हळदी कुंकू झालं, काय त्यांनी गरबा केला, काय असे काय अनेक महिलांचे पण कार्यक्रम होतात, आरोग्य शिबिर होतात, रक्तदान शिबिर आता होतात दरवर्षी.
अच्छा. अच्छा.
कुठल्या आम्ही दुष्काळग्रस्तांना मदत मदत सुद्धा आमच्या जॉली उत्सव मंडळाकडून जात असते.
जरा ना हे त्यांना तेच माझ्यापेक्षा तेच बोलतील जास्त.
हा, चालेल.
आताच आमच्या खजिनदार हर्षल सावंत यांनी सुद्धा तुम्हाला जी ह्या आमचा उपक्रम म्हणालात तुम्ही, आपण दरवर्षी नवीन नवीन उपक्रम प्रयत्न करतो, आणतो आणि तो तडीच नेतो.
उपक्रम. हो. आणि
या तडीच नेताना काही दोन बिल्डिंगमधील आमचे जे रहिवासी आहेत, महिला मंडळांचे खूप हे आहे. महाप्रसाद आमचा जवळजवळ जवळजवळ तीस एक वर्ष आम्ही तो आणला, काय तो सतत चालू आहे. महाप्रसादाला सुद्धा दोन्ही बिल्डिंगमधून त्या तन मन धन म्हणतात ना त्या पद्धतीने सहकार्य करतात, शारीरिक सुद्धा सहकार्य करतात, म्हणत करतात.
हो.
मुलं ती आमची जी आहेत लहान मुलं, त्यांचा त्या म्हणजे मातेवर खूप श्रद्धा असं म्हणजे आता म्हणाले धार्मिकता निर्माण करायला काय, जेणेकरून जे आता जे काही वातावरण बाहेरचं आहे ते त्यांचं लक्ष दुसरे घेऊ घेत इकडे अध्यात्माकडे नेऊन ते त्याचं मोबाईलचं म्हणतायत सगळीकडे खूप त्रासदायक आहे, काय त्याचा कुठेतरी दुरावा मिळावा आणि त्याच्यातून मंडळाच्या आमच्या दोन्ही बिल्डिंगमधील शिक्षणाची मुलं आहेत.
हम्म. हा. वेद वेद. हो. हा. हो.
आमच्या बिल्डिंगमध्ये वकील आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर तर खूप आहेत, प्रोफेसर धंदेवाईक आहेत,
मोठे मोठे प्रोफेशनल. हो.
चार्टर्ड अकाउंटंट्स आहेत,
कारण ह्या चार्टर्ड अकाउंट्सच आहेत.
हो.
हं म्हणजे ह्या ह्या आमच्या मातेच्या मातेच्या आशीर्वादाने
M B B
आशीर्वादामुळे.
सगळे A P हा एम डी डॉक्टर आहेत.
S M B B S M D doctor आहेत पहिल्या मजल्यावर.
हा, आणि ह्या मातेच्या कृपेने आशीर्वादाने आमच्या मुलांना नोकरी धंद्यात सुद्धा यश आहे, शिक्षणात सुद्धा यश आहे. आणि जे काही बाकी जे आहेत ज्यांना ह्याच्यातून हे मार्गदर्शन मिळावं म्हणजे अध्यात्माकडून तेच आपल्या शिक्षणापर्यंत जवळ जातील, मन स्थिर होईल.
हो.
हा आमचा आता ह्या वर्षीचा उपक्रम जॉली उत्सव म्हणण्याचा हा उपक्रम आहे.
हा.
मुलांना अध्यात्माकडे नेऊन त्यांचा ते लक्ष शिक्षणाकडे यावं.
धार्मिक आणि हो.
आमचा महत्वाचा विषय आम्ही विभागात जॉली उत्सव क्रिकेट, क्रिकेट हा आमचा हा क्रिकेटावर आमचं पहिलं सगळं विभागाचं केंद्र, तसं आता मंडळाचं नाव आमचं जॉली उत्सव.
क्रिकेट. हो, जसं तुम्ही बोललात पहिला. हो. हो.
ही देवी आम्ही इथे काय कुठली आहे जॉली उत्सव मंडळ, असं जॉलीची माऊली आमचा सर्रास सगळीकडे झालेत.
जॉली उत्सव.
आम्हाला नाही म्हटलं तर आमदार, खासदार, नगरसेवक ह्या सर्वांचं सहकार्य असतं.
हो. हो.
हा, सगळ्यांचं सहकार्य असतं. दोन बिल्डिंगमध्ये चांगलं सहकार्य असतं. म्हणजे अशा तऱ्हेने आम्ही सगळं दोन बिल्डिंग एकत्र आलो.
हम्म.
एकत्र म्हणजे सुख दुःखाला सगळे कोण बघणार नाही, सगळ्यांच्या याच्यामध्ये कुठलाही प्रसंग असो त्या मंडळाच्या रूपाने आम्ही एकत्र आलो.
हो.
आता आमची तिसरी पिढी चालू आहे, आम्ही आहोतच.
मंडळाची.
जरी आम्ही त्या गैरहजर असलो तर सुखदुःखासाठी ते अगदी धावून जाऊन कुठलेही जे काय प्रसंग आहे त्या प्रसंगाला तोंड देतात.
हो. हो.
हे आमच्या जॉली उत्सव मंडळाचं एक खास वैशिष्ट्य आहे, सगळ्या मदत करणे.
खास वैशिष्ट्य बोलू. हो.
तुम्हाला म्हणालो ना काय ह्या दुष्काळग्रस्तांना सुद्धा तिथे आम्ही मदत केली, पूरग्रस्तांना मदत केलेली आहे.
हो. हो.
अशा मंडळाचे आमचे उपक्रम असतात. परंतु दरवेळा नवीन नवीन, आता तुम्ही म्हणालात ना, यांनी म्हणाले हा कुंकुम तिलक हा एक चांगला श्रद्धेचा विषय.
हम्म.
मुलींना मुलींना पण आम्ही भाग अठरा वर्षानंतर त्यांना सुद्धा याच्यामध्ये सहभागी व्हा म्हणून सांगितलेलं आहे.
हो.
तो एक उपक्रम आम्हाला चांगला तडीस न्यायचा आहे. धार्मिक आहे, लोकांच्या मनामध्ये मुलांमध्ये धार्मिकता निर्माण होईल.
धार्मिकता निर्माण होते.
हा, त्या पद्धतीने आमचे चालू आहे उपक्रम.
अच्छा. अ, तर मंडळाच्या ह्या वर्षीच्या मूर्तीबद्दल काय सांगाल?
मूर्ती आता म्हणालात ना तुम्ही, हे मूर्तिकार शरद खातू म्हणून आहे काय, त्यांचा ह्या मूर्तीचा त्यांचा त्या खातू कंपनी सगळे भाव ते त्यांच्या मूर्तीचं एक स्वरूप, चेहरा, नजर हे जे आहे ना, आम्हाला किती वेळा आम्ही म्हणजे म्हणायचो, थोडंसं आर्थिकदृष्ट्या म्हणायचो इकडे बदलत, पण पण ती कोणाची तयारी होत नाही.
हो. खातो कंपनी. हम्म. हम्म.
दोन्ही बिल्डिंगमध्ये लहान मुलगा पण म्हणणार नाही मूर्ती बदला म्हणून, दुसऱ्या मूर्तीकडे जा.
हो.
एवढे ते मनोभावी मुलं अक्रूर होतात सगळेच.
अच्छा. एक कनेक्शन.
कनेक्शन जबरदस्त आहे. म्हणजे त्यांना मग हा नवरात्र खूप दिवस असावा अशी प्रत्येकाच्या मनामध्ये श्रद्धा आहे, जबरदस्त श्रद्धा आहे.
अच्छा. इच्छा. हो. अच्छा.
हा
अ, तर मग मंडळ पुढ पुढ येणाऱ्या सालांमध्ये, येणाऱ्या उत्सवांमध्ये अजून काय करेल असं वाटतं तुम्हाला?
नाही कसं आहे, आम्ही सगळे एकत्र येऊन जसं काय गोष्टी असतात, काय कुठलंही असेल, नवीन काय करायचं असेल काय, आता अजूनपर्यंत आम्ही खूप म्हणजे एकावन्न वर्षापर्यंत ना खूप सगळे उपक्रम केलेले आहेत आणि ते आमचे चालूच आहेत, बंद केलेले नाही कुठले.
हो. हां. मस्त मस्त राबवलं. हो.
आता यांनी सांगितल्याप्रमाणे काय अगदी लहान मुलांपासून महिला काय वयस्कर या सगळ्यांचा तिथे दहावी बारावी परत प्रोफेश आणखी डिग्री घेतलेले आहे, ते प्रमोशन मिळाले.
हो. हो हो.
आमच्या इथे पोलीसवाले असल्यामुळे आमच्याकडे पी एस आय खूप आहे, त्यांचं म्हणजे त्यांचं यथोचित मुलांचा त्यांच्याबरोबर वरिष्ठांचा सुद्धा तिथे बोलून, स्टेजवर बोलून शाल श्रीफळ देऊन सत्कार आम्ही करतो.
हां. अच्छा. हा.
प्रत्येकाला चालना मिळावी आणि उत्कर्ष व्हावा त्यासाठी आमचं हे मंडळ अगदी सगळ्या गोष्टीत अग्रेसर असतं.
हो झालं. तर आप-, आम्ही जसं बघितलं की आपल्या मंडळामध्ये आरती कशी होते?
आरतीला नुसती सुरुवात झाली की दोन्ही बिल्डिंगमध्ये सगळे महिला, बा बाल गोपाळ वगैरे सगळे पुरा हे स्टेज भरून जाते आणि एवढा आरतीचा हुरूप असतो ना, तल्लीन होऊन जातात सगळे आरती करताना.
हो. अच्छा. अ, तर अजून काय मंडळ र-, कार्यक्रम राबवेल पुढच्या आठ, अ, पाच, आठ पाच दिवसामध्ये
आता ह्यांनी सांगितलं जातं आहे, हे संपलं, नवरात्री संपलं की आम्ही रक्तदान शिबिर आमचे हरियाण बुवांच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत.
करणार आहोत?
हां, त्यानंतर आपण हे दि- कोजागिरी पौर्णिमा आहे, असे दि- दिवाळी पहाट हे
अच्छा. हो. दसरा,
ते आपले हिंदूंचे सण आहेत ना, ते सगळे आम्ही
ते सगळे एकत्र.
हां ते सगळे आम्ही हे करतो.
हो. हा.
कॅमेरा तिकडे आहे. अरे.
आरती आरतीसाठी आम्ही बत्तीसाईमध्ये आमचं नाव आहे.
हो.
आरती म्हणजे आमच्याकडे एवढी शास्त्रशुद्ध पद्धतीने करतात की म्हणजे प्रमाणाच्या बाहेर. आम्ही आमच्या नामजोशी मार्ग उत्सव मंडळ आहे तिथे सुद्धा आम्हाला बोलावणं येते आणि आम्ही तिथे आरतीला आवर्जून जातो. आता आता आमच्याकडे एक मुलगा नाही आहे, तो आता आता म्हणजे आणखी तुम्ही पाहिलं असतं म्हणजे तुम्हाला सिद्धविनायकच्या मंदिरामध्ये गेल्यासारखी आरती करतो आमचा तो मुलगा. आता तो जरा आजारी आहे, बाहेर आहे, त्यामुळे आता आरती आमची एवढी सुंदर झाली.
अच्छा.
आता आमच्याकडे दोन्ही बिल्डिंगमधील लोक असतात ते सर्व म्हणजे आमची देवीचं एवढं महत्त्व आहे की म्हणजे बाजू आजूबाजूचे लोक सुद्धा येऊन इथे आमची इथे देवी आता दहा दिवस आहे, पण दहा दिवसानंतर सुद्धा आमच्या बिल्डिंगमध्ये दोन्ही बिल्डिंगमधील लोक काही न म्हणजे काही जरी तुम्ही घरात नवीन वस्तू
हो. तर, अ, आपला इंट्रोडक्शन द्या प्लीज.
मी दीपक बागवे, शिवसेना शाखा क्रमांक एकशे अठ्ठ्याण्णवचा शाखा म्हणून गेली अनेक वर्ष या विभागाचं नेतृत्व करत असताना विभागाचं नेतृत्व करत असताना माझा संबंध जॉली मित्रमंडळाशी संबंध आला.
हो.
जॉलीतल्या सर्व जी मंडळी आहेत, आज जे नवरात्र मोठ्या उत्साहात साजरा केला करतात, तो गेल्या वर्षी पन्नासावा त्यांनी मोठ्या उत्साहात, थाटात आणि जल्लोषात साजरा झाला.
पार पडला.
त्याचा पण मी I witness आहे. त्याला पण कुठेतरी येण्याची संधी, मंडळात समाविष्ट होण्याची संधी या जॉली मित्र मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी मला समाविष्ट करून घेतलं. मी राहणारा खरा मूळचा वरळीचा, परंतु योगायोगाने शिवसेनेच्या माध्यमातून काम करत असताना करत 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 त्या शाखेशी संबंध आला.
हो.
जो प्रभाग नव्याने झाला तो प्रभाग एकशे अठ्ठ्याण्णव झाला आणि त्याच्यात वरळी नामजोशी वरळी बिडीचाळ किंवा नामजोशी बिडीचाळ या माझ्या वाट्याला आल्या.
ओके.
मी माझ्या वाट्याला आल्या जवळजवळ आठ ते नऊ वर्ष आता पूर्ण होती.
परंतु इथे नऊ वर्ष आल्यानंतर मी नऊ वर्ष आल्यासारखं वाटत नाही, मी गेले अनेक वर्ष इथे नेतृत्व करतोय असं वाटते, जाणवते. कारण ह्या इथल्या सगळ्या मंडळांनी, खास करून जॉली उत्सव मंडळांनी तर मला असा एकही कार्यक्रम नाही त्यांनी मला बोलवलं नाही. रात्री तीन तीन वाजे असतील, चार चार वाजे समाविष्ट एका कुटुंबातला, एका मंडळातला सदस्य म्हणून मला त्यांनी समाविष्ट करून घेतलं, मला मान सन्मान दिला.
सगळ्यात समावेश करून आपल्या
खास करून माझं काही तेवढं काय मोठं योगदान नसताना पण जो आजही आलो तरी ते तेवढ्या आदराने माझी विचारपूस करतात, मान देतात. ते सर्व आईच्या आशीर्वादामुळेच होते हे मला ज्ञात आहे.
आशीर्वाद.
कारण जाणवते पण त्याची, म्हणजे माऊलीची सावळी जशी एका मुलाच्या पाठी असते तशी जॉलीची माऊली ती माझ्या सतत पाठी असल्यासारखं वा जाणवते मला. जाणवते म्हणजे तो काय भारावूनच जातो ज्या वेळेला इथे येतो त्यावेळेला, कारण एक कौटुंबिक जिव्हाळा मिळतो. आणि हा उत्सव दिवसेंदिवस ही सर्व मंडळी मोठ्या उत्साहात जोशात साजरा करतात. दरवर्षी वेगवेगळ्या नवीन कल्पना, नवीन वेगवेगळे कार्यक्रम लोकांपुढे सादर करतात आणि त्यातनं खास करून समाजसेवा करतात.
हो.
मागच्या वर्षी तर जवळजवळ दहा बारा महिने त्यांनी विविध कार्यक्रमाचे आयोजन केलं होतं. मग भजन असेल, क्रीडा महोत्सव असेल, असे सगळे पूर्ण बारा महिने प्रत्येक महिन्याला एक कार्यक्रम असा बारा महिने सातत्याने त्यांनी कार्यक्रम केला. आणि मंडळाचं अशा पद्धतीने नाव लौकिक होणं हे सर्व कार्यकर्त्यांना मोठा आनंद मिळतो त्यामुळे. पण आपण ज्या आईची मा-, माऊलीची सेवा करतो त्याचा आशीर्वाद सर्व इथल्या राहणाऱ्यांना तर मिळत असतो. आणि वातावरण हे नऊ दिवसातलं वातावरण प्रसन्न वाटते आणि सर्व महिला भगिनी पण इथल्या आहेत, तेवढ्या जोशात उत्सव साजरा करतात, ते त्या विलीन होतात त्या उत्साहात, त्या आईच्या सेवेत, माई माऊलीच्या सेवेत विलीन होतात. म्हणून मला पण तिचा आशीर्वाद सातत्याने मिळतो. आता भविष्यात असंच सर्वांवर तिचा आशीर्वाद राहो एवढी प्रार्थना करतो. नक्कीच माऊली सगळ्यांना पावते. जॉलीची माऊली म्हणून जी ख्याती निर्माण झाली आहे आज दिला रोड परिसरात किंवा लोअर परेल परिसरात जॉलीची माऊली बोललं काय नक्कीच इकडे बेडीचामधली जॉलीची माऊली लोकांच्या समोर येते.
एक हे. हो.
ही अशी हिची ख्याती असलेली, हिची पन्नास वर्ष आहेत, पुढे पंच्याहत्तर वर्ष ती साजरी करेल, शंभरवी साजरी करेल, परंतु आशीर्वाद तिचा कायम या सर्व भक्तांच्या पाठी नेहमी सातत्याने असेल.
हो. तर येणाऱ्या काळामध्ये आपण असं काय करू म्हणजे मोठं किंवा काय सामाजिक कार्य बोलू शकतो किंवा एक चांगली वाटचाल बोलू शकतो?
मंडळांनी अनेक कार्यक्रम, अनेक मनोरंजनाचे कार्यक्रम, सगळे सामाजिक कार्यक्रम बांधिलकी स्वीकारलेली आहे. अनेक वेळेला त्यांनी मग मुंबई शहरावर कधी संकट आलं किंवा आपल्या महाराष्ट्रावर संकट आलं तर आपलं योगदान त्याला दिलं, त्यातलं योगदान त्यांनी नक्कीच दिलेलं आहे जॉलीच्या माऊलीच्या मंडळांनी, इथल्या लोकांनी.
धावून. हो.
आत्ता योगायोगाने जो पूर आला आहे त्या पुरात पण सर्व मंडळ त्या पुराला पण सहभागी करते असं आव्हान शासनाने पण केलेलं आहे, लोकांनी पण केलेलं आहे, तिथल्या लोकांनी पण केलं आहे.
हो.
पण मंडळ ह्याचसाठी असते की सामाजिक बांधिलकी करून मंडळ तयार होते आणि मग ही भक्तिभाव त्यातनं साध्य होतो. त्या भक्तिभावाच्या माध्यमातून ही सेवा होतच असते. मंडळाचे हेच धोरण असते. जसजसं मंडळ वाढते, जसजसं मंडळाची ख्याती वाढते, कामाचा जो आलेख वाढतो, त्या पद्धतीने मंडळ समाजात बांधिलकी स्वीकारून काही ना काही उपक्रम करतच असते.
अ, तर खूप खूप आभार तुमचा आमच्यासोबत संवाद साधल्याबद्दल सगळ्यांचा. अ, तर मी ह्या मंडळांनी नवरात्री उत्सवाला एक वेगळीच अ, नाव देऊ शकतो किंवा एक वेगळंच स्टेजवर पोहोचवलं आहे. तर म्हणून हे आता आपण जे ऐकलं त्याच्याबद्दल या मंडळाने लोकांच्या मनामध्ये एक जागा निर्माण केली आहे. अ, एक वेगळंच असं वे विशिष्ट बोलू शकतो आपण, तसा एक स्टेज बनवली आहे लोकांच्या, हो, व्यासपीठ निर्माण झालंय.
वेगळंच व्यासपीठ निर्माण झालं आहे.
तर खूप खूप आभार तुमचे. Thank you. जय माताजी.